नमस्कार, दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला पाहूया, आज मी बनवणार आहे करंजी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, त्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि त्यात एक वाटी गरा घेतलेला आहे. बघा, असा मी साईडला गरा घेतलेला आहे. बघा, या गऱ्यामध्ये आपल्याला तेल गरम करून ओतायचं आहे. त्यासाठी मी एका साईडला घेतला आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे थोडंसं चिमूटभर. आणि बघा, मी ते अर्धी वाटी तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. पीठ मळताना गरमच तेल त्यात ओतायचं. बघा, गरम झालेलं आहे चांगलं. आता आपल्याला मी गऱ्यामध्येच ओतणार आहे. बघा, असं असं गऱ्यामध्ये ओतून हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे सर्व पीठ आता मिक्स करून घ्यायचं. मग हलक्या हाताने असं सर्व मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तेल गरा सर्व पिठामध्ये होईल असं. आणि आता आपल्याला आता थोडं थोडं पाणी ॲड करत पीठ मळून घ्यायचं आहे. ह्याला पण जास्त पाणी लागत नाही, थोड्या पाण्यातच हे मळून घट्ट पीठ असं करून घ्यायचं आहे. आणि हे पण आपल्याला 2 तासासाठी भिजायला ठेवायचं आहे. वरती असं एक ओला कपडा करून झाकून ठेवायचं 2 तास. पीठ भिजते तोपर्यंत आपण आता सारण करून घेऊया. सारण करण्यासाठी मी इथं अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत. हे आपल्याला मीडियम गॅसवर चांगले तीळ भाजून घ्यायचे आहेत. मग जेवढे आपण तीळ चांगले भाजू तेवढा छान वास येतो तिळाचा. खायला पण खूप टेस्टी लागते करंजी, त्यामुळे तीळ चांगलं भाजून घ्यायचं. हे बघा, असं भाजून घेतलेले आहेत मी. आणि ते मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तीळ चांगलं गार झाल्यानंतर बारीक करून घ्यायचे आहेत. हे बघा, आता चांगले गार झालेले आहेत तीळ. गरम गरम तीळ कधीच बारीक करायचे नाहीत, एकदम चिकट होतात. गार झाल्यानंतर बारीक करून घ्यायचे. बघा, एकदम फडफडीत असे झालेलं आहे. आणि यातच आपल्याला आता आपण जो गूळ घेतलेला होता बारीक फोडून, तो ह्यातच टाकून मिक्सरला असं बारीक करून घ्यायचं आहे.
हे बघा छान झालेलं आहे सारण पण. असं सर्व मी सारण तयार करून घेतलं. आता आपण बघूया आपलं पीठ भिजलेलं आहे का. मग 2 तासानंतर हे बघा पीठ चांगलं भिजलेलं आहे मऊ लुसलुसीत. आता आपल्याला याच्या बारीक गोळ्या करायच्या आहे. मग बारीक गोळ्या सगळ्या एक समान झाल्या पाहिजेत, त्यासाठी मी असा एक मोठा गोळा करून घेतला होता. हे असं लाटून घ्यायचं नाही बघा एका साईडनं असं गोल गोल करत एक समान अशा ह्याच्या गोळ्या करून घ्यायच्या. आता या पद्धतीने अशा गोळ्या करून घेतल्या की सर्व गोळ्या एकसारख्या होतात, म्हणून करंजी करताना अशाच गोळ्या करून घ्यायच्या. हे बघा अशा मी गोळ्या करून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला एक गोळी लाटून घ्यायची आहे. असं पुरीगत लाटून घ्यायचं आहे. आपण पुरी जशी लाटतो तसंच तेवढ्या साईजचं लाटून घ्यायचं. आणि करंजी आपण असं भरताना सारण भरताना हातावर घेऊनच भरायचं. 1 ते 1.5 चमचे सारण घालायचं आणि असं इकडून दोन्ही साईडने चिटकून घ्यायचं. हातावर भरायला सोपं वाटतं. आपण असं पाटावर किंवा वगैरे ठेवून भरलं की ते सारण एकदम बाहेर येतं, चिटकत नाही असं वगैरे होतं. बघा असं कोरण्याच्या साहाय्याने आपण असं कोरून घ्यायचं आहे. बघा दोन पद्धतीचे करंजी करून दाखवलेले आहेत तुम्हाला. एक झाली एक पद्धत, आता बघा दुसऱ्या पद्धतीने पण अशी आपण लाटून घ्यायची आणि 1 ते 1.5 चमचा सारण घालायचं. नाही बघा हे असं करून इकडे चिटकून घ्यायचं एका साईडला. असं चिटकवताना चांगलं दाबून घ्यायचं, नाहीतर तेलात करंजी फुटते. आणि असं आता इकडच्या एका कोपऱ्यातून अशी मुरड घालायची. पूर्वीच्या बायका अशा करायच्या, आता कोण करत नाही, पण असे पण छान वाटतात करंजी. अशी बारीक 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 अशी मुरड घालून घ्यायची. दिसायला पण खूप भारी दिसतात असे करंज्या. बघा एकदम सोपी पद्धत आहे ही पण. बघा मस्त दिसते. असं करून घ्यायचे आहेत करंज्या आपल्याला. आणि आता तेलामध्ये तळून घ्यायचेत. मग करंजी तळताना पण तेल एकदम कडक करायचं नाही, कोमट तेलातच करंज्या तळून घ्यायचेत, नाही वरचं त्याची करंजीचा वरचा पापनर असतो तो एकदम करपून जातो. मग जास्त गरम करायचं नाही तेल. आणि करंज्या पण जास्त करपूस भाजायच्या नाहीत, अशा गवळ्या गवळ्या भाजून घ्यायच्या.
असे मीडियम गॅसवर करंजी आपण हलक्या हाताने भाजून घ्यायचे आहेत. मग ह्या पद्धतीने तुम्ही करंजी करून बघा, ज्याला दात नाही तो पण खाऊ शकतो, एकदम मऊ लुसलुशीत होतात. चांगल्या भाजलेल्या आहेत, अशा काढून घ्यायच्या. मस्त अशा करंजी झालेल्या आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.